कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादैत्य शेत शिवारातील गट क्रमांक 101 मध्ये दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतामध्ये काम करत असताना विजेच्या ताऱ्याचा शॉक लागून शेतकरी महिलेचा जागीच मृत्यू झालाय. सुलोचना गजानन कारोळे असे या शेतकरी महिलेचं नाव आहे. सदर महिला नेहमीप्रमाणे आपल्या शेतात शेतीच्या कामासाठी गेल्या होत्या. मात्र शेतातील विजेच्या पोलवरून लोंबकळत असलेल्या तारेचा अचानक स्पर्श झाल्यानं त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला. त्यात त्या जागीच कोसळल्या आणि त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या हलगर्जी आणि बेजबाबदार कारभारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. लोंबकळत असलेल्या तारांची पूर्वसूचना नसल्यामुळे ही दुर्घटना घडली असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी पोलीस प्रशासनानं भेट देऊन पंचनामा केला असून मृतदेह पुढील तपासणीसाठी वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. ही घटना वीज वितरण यंत्रणेच्या गंभीर दुर्लक्षेमुळे घडली असून एक हकनाक जीव या अपघातामध्ये गमवावा लागलाय. त्यामुळे आता तरी प्रशासनानं जागं होऊन अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी आवश्यक ती खबरदारी आणि उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.